वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरातील कोष्टीपुरा येथील संजय नवरे या 55 वर्षीय व्यक्तीने नातेवाईकांना फोन करून मी विहिरीत आत्महत्या करीत असल्याचं सांगून शहरानजीक असलेल्या शेतातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. ही बातमी नातेवाईकांना समजताच नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी विभागातील सर्व विहिरीची तपासणी केली असता शहरानजीक असलेल्या शेतातील विहिरीजवळ संजय यांच्या वस्तू मिळाल्याने संशय बळावला. यानुसार मंगरुळपीर पोलीस स्थानकाचे IPS MJ Waghmode यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाला माहिती देऊन पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना सर्च ऑपरेशन करता तात्काळ बोलवण्यात आले. यानंतर दीपक सदाफळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन अथक प्रयत्न करून अवघ्या एका तासात विहिरीतील मृतदेह शोधून पोलिसांच्या ताब्यात दिला. त्यामुळे पथकाचे कौतुक होत असून संजय नवरे यांच्या आत्महत्येबद्दल पुढील तपास पोलीस करत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.